नमस्कार, आज आपण उमेद अभियानाच्या रागिणी मोरे तालुका व्यवस्थापक यांच्याशी बातचीत करणार आहे. तर सर्वप्रथम नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
तुमचं एक आम्हाला तुम्ही किती वर्षापासून ह्या काम करता ते थोडक्यात आम्हाला सांगा.
सर, मी 2018पासून अभियानात आहे. मार्च 2018पासून मी तालुका व्यवस्थापक आर्थिक सामाजिक समावेशन आणि संस्थे बांधणी या पदावर परांडा इथं 1.5 वर्ष काम केलं आणि त्यानंतर मी 2019मध्ये बार्शीत जॉईन झाले NRDP प्रकल्पामध्ये तालुका समन्वयक फॉरवर्ड लिंकेज या पदावर.
मग आता तुम्ही जे सुरुवात झाली, आता कुठल्या पदावर आहे मग तुम्ही?
आता मी तालुका व्यवस्थापक आर्थिक समावेशन आणि
आणि सुरुवात कशापासून झाली तुमची सुरुवात, म्हणजे तुम्ही एकदम स्टार्टिंग?
हा, म्हणजे मी 2016ला आधी अंगणवाडी सेविका होते.
बरं बरं
अंगणवाडी सेविका असताना मी MSW केलं. MSW करत करत मी अभ्यास करायचे अंगणवाडी दुपारनंतर राहिलेल्या वेळेत.
हो.
आणि नंतर मग MSW complete झाल्यानंतर माझं अभियानाची जागा निघली होती, त्याच्या अंतर्गत परांडा इथं सिलेक्शन झालं होतं.
बरं. मग आता बार्शीत ते काय कार्यरत आहे तुम्ही?
हा, आता बार्शीत आहे.
बरं, 2013ला जी घटना घडली होती आम्ही ऐकलं 2019ला, तर त्यात काय थोडं सांगता येईल का तुम्हाला, म्हणजे काय प्रकार कसं झाला होता नेमका तो विषय?
19ला. हां सर, आम्ही इथं 2019ला जॉईन झालो होतो NRDPमध्ये बार्शी तालुक्याला.
हो.
तर त्यावेळेस जस्ट आम्हाला जॉईन होऊन 3च महिने झाले होते आणि आम्ही सोलापूरला महालक्ष्मी रुक्मिणी सरससाठी जात होतो.
हो.
जात असताना आमच्या गाडीचा खूप भीषण मोठा अपघात झाला. त्याच्यामध्ये आमचे 6 सहकारी आणि ड्रायव्हर असे 7 लोक मयत झाले. आणि त्यावेळेस माझा उजवा पाय आणि हात फ्रॅक्चर झालेला आहे.
बरं.
तेव्हापासून म्हणजे काठीशिवाय चालता येत नाही मला.
आणि त्यात तुम्ही म्हणजे तुम्हाला काय ऑपरेशन वगैरे केलं होतं त्याच्यानंतर तुमचं काय कसं झालं?
हां, म्हणजे माझे बॅड लक, माझे 3 सर्जरी झाल्या पहिल्या, म्हणजे ते फेल गेल्या, त्यामुळे रिव्हर्स सर्जरी, रिव्हर्स सर्जरी असं आत्तापर्यंत एकूण 5 सर्जरी झाल्या माझ्या पायाचे.
बरं. आता बरं वाटतंय का तुम्हाला, म्हणजे असं चालता येतंय का का नाही?
हां, म्हणजे चालू शकते पण काठी लागते चालायला.
सपोर्ट सपोर्ट लागतो तुम्हाला.
हां, काठी लागते.
तर तुमच्या उमेद अभियानाविषयी आम्हाला थोडक्यात माहिती सांगा, म्हणजे नेमकं काय करतं उमेद अभियान काय?
हां सर, उमेद अभियानाचं काम फार मोठं आहे. म्हणजे अंधकारमय झालेल्या अनेक महिलांच्या आयुष्यात लखप्रकाश पाडण्याचं काम आमच्या उमेद अभियानाच्या माध्यमातून झालं. आता लखपती दिदीचं काम मोठ्या प्रमाणात चालू, ज्यात संपूर्ण महाराष्ट्राला कळलं की उमेद अभियानामुळं एक सर्वसामान्य महिला, एक वंचित घटक म्हणून ज्या महिलांना गणलं जायचं त्या महिला आज कशा विविध व्यवसायाच्या माध्यमातून स्वतःचा आर्थिक स्रोत वाढवून सामाजिक स्तर त्यांनी कसा वाढवला आहे.
याला सगळं श्रेय अभियानाला जातं, महिलांच्या प्रगतीला.
तुम्ही आता किती महिलांच्या संपर्कात आहात या उमेद अभियानाच्या माध्यमातून? म्हणजे प्रत्येक गावात महिला तुमचा हे आहे?
हां सर, तालुक्यात 134 गाव आहेत, तर सगळ्या गावांमध्ये माझं काम आहे.
हं.
परांड्यात पण मी अभियानात काम केलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ज्यावेळेस 2014ला अभियान आमच्या पांगरी गावात आलं होतं, मी बार्शी तालुक्यातलीच आहे, तर त्यावेळेस मी गटात होते, BK म्हणून मला घेतलं होतं.
हो.
आणि गटात BK असतानाच मला ज्यावेळेस तिथला स्टाफ तिथं आम्हाला गाईड करायला यायचं की मीटिंग घ्या वगैरे, ग्रामसंघ बनवताना, तेव्हाच मी मोटिवेट झाली की आपण काहीतरी केलं पाहिजे असं सामाजिक काम. आणि त्यानुसारच मग मी MSWचं शिक्षण घेतलं आणि एक्झाम देऊन मग मी याच अभियानात म्हणजे BK to BM अशी माझी स्टोरी गाजलेली आहे चांगलीच.
स्टोरी. हो. तुम्ही जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना काय संदेश द्याल? ज्या महिला म्हणजे घरात काम करतात किंवा शेतीत मजुरी काम करतात, मग त्या महिलांनी पण तुमच्यासारखं धाडसीनं काहीतरी नोकरी करणं किंवा व्यवसाय केला असं तुम्ही त्यांना काय मार्गदर्शन कराल?
हा म्हणजे महिलांमध्ये खूप ताकद असते, प्रत्येकच महिलेमध्ये खूप ताकद असते, इच्छाशक्ती असते. महिला कुठल्याही अडचणीतून कुटुंबाला बाहेर आणू शकते, तेवढं सामर्थ्य तिच्यात असतंच. फक्त काय होतं, बऱ्याचदा महिला समाजाने काही त्रास दिला, समाजाने काही टीका टिप्पणी केली किंवा त्यांच्या कामात काही व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला, त्याला खचून जातात आणि त्यांनी जो ट्रॅक पकडलेला असतो यशस्वी होण्यासाठीचा, तर तो ट्रॅक थांबवतात बऱ्याचदा.
बरोबर, बरोबर.
पण त्या महिलांना मी सांगेल की अशी कुठलीच महिला नाही, इन्क्लुडिंग मी, की आम्हाला कुठला त्रास झाला नाही.
हं.
काम करताना समाजातील काही विकृती प्रवृत्ती असतात, त्या त्रास देतातच. मग ह्याचा अर्थ आपण त्यांच्याकडे बघून आपल्या स्वतःचं आयुष्य खराब नाही करायचं. आपली फॅमिली, आपला नवरा, आपले आईवडील, आपली मुलं, ज्यांनी आपल्याला इथंपर्यंत आणलं त्यांचा विचार करून आपण प्रामाणिकपणे काम करत राहायचं. आणि फारच त्रास दिला तर अन्याय पण सहन नाही करायचा कोणाचा. आपण छावा नुकताच बघितला, छाव्यामध्ये आपण बघितलं महाराजांना येसुबाईंनी म्हणजे स्त्री सखींनी किती साथ दिली, तशीच साथ आपण आपल्या नवऱ्याला दिली पाहिजे.
हं, हं. हो.
कुठलंही संकट आलं, काही झालं तर तेवढं खंबीरपणे आपण त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे आणि स्वतःबरोबर कुटुंबाचा आणि पर्यायाने गावाचा, समाजाचा विकास साधला पाहिजे.
सोबत.
आणि ते एक आहे की जसं येसुबाईंनी, महाराणी ताराबाईंनी, मासाहेब जिजाऊंनी, सावित्रीबाईंनी किंवा आपल्या आजूबाजूच्या अनेक महिला आहेत अशा ज्यांनी खूप संघर्ष करून त्यांचं आयुष्य घडवलं आणि ते आपल्याला प्रेरणा आहेत.
हो.
त्यांच्या विचारावर चालून आपलीही समाजाने कुठेतरी प्रेरणा घ्यावी असं आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. अस्तित्व स्वतःचं थोडं तरी ज्या आहे त्या परिस्थितीत, कुणी शेती करत असेल तर आपण आता अभियानाच्या माध्यमातून सेंद्रिय शेतीचे धडे दिले, पाणी फाउंडेशन असेल, पाणी फाउंडेशननी कितीतरी महिलांना सेंद्रिय शेतीच्यामध्ये एकदम एक्सपर्ट बनवलं आणि कितीतरी कायापालट केली गावं.
हो.
असे कुठलंही क्षेत्र असेल, बचत गट असतील, कुठल्याही क्षेत्रात तुम्ही ज्या क्षेत्रात जाल त्या क्षेत्रात झोकून द्या आणि तुमच्या कला गुणांना वाव देण्यासाठी आमच्यासारखे अनेक माणसं समाजामध्ये आहेत जी नक्कीच तुम्हाला सहकार्य करतील.
सो
तुम्ही फक्त धडाडीनं उभ्या राहा, आलेल्या संकटांना सामना करा, यश तुमचंच आहे.
ठीक आहे.
मॅडम, आपला 2019 नंतर अपघात झाला म्हटलं, मग त्याच्यानंतर तुमचं दैनंदिन जीवन कसं होतं? तुमचा काय दररोजचा कसा काय कार्यक्रम होता, म्हणजे कसं काय शेड्यूल काय होतं, तुम्ही काय करत होता त्या दिवशी म्हणजे?
हां, म्हणजे सर 19मध्ये ज्यावेळेस 19 म्हणजे ज्या फेब्रुवारीतच म्हणजे 20 फेब्रुवारीला आमचं झालं.
झालं. हो.
21 फेब्रुवारीला ॲक्सिडेंट झाला. नंतर 7-8-10 महिने तर मुवमेंटच नव्हते जास्त काही.
हो.
आणि सारखे ऑपरेशन, सारखं ते सगळं जागेवरच होतं. आणि त्यात सगळ्यात मोठी प्रेरणा म्हणजे आमची फॅमिली होती.
हो.
म्हणजे सासूबाई, मिस्टर, दीर, जाऊ सगळ्यांनी खूप कोऑपरेट केलं.
हं, हं.
आणि परत ज्यावेळेस मी असं नैराश्यात जात होते की सारखं वाटायचं की कसं झालं, काय झालं, काहीच करता येत नव्हतं, स्वतः स्वतः दैनिक कामं पण करता येत नव्हती. आणि त्यावेळेस महिलांचे फोन यायचे सारखं, सर आम्हाला आणि कोरोनाचा काळ होता नेमका, मॅडमला भेटू द्या, आम्ही लांबून बघतो, मॅडमला लांबून तरी 2 मिनटं बोलू द्या, मॅडमला व्हिडिओ कॉल करून आम्हाला बोलू द्या. असे दिवसातनं 10-15 कॉल यायचे, परांड्याचे, बार्शीचे, कुठले पण, जिथे धाराशिवचे. आणि त्यावेळेस वाटायला लागले खरं आपण काहीतरी म्हणजे केलेलंच ते फळ आहे.
हो.
आणि महिला रिक्वेस्ट करायची की मॅडम आम्हाला लांबून तरी तुम्हाला बघू द्या.
हं, हं.
आणि मग ते असं त्यातनं मी थोडी थोडी बाहेर येऊ लागले. आणि मग करायचं काय, तर असं TV बघणं वगैरे शक्य नव्हतं, ते जातच येत नव्हतं बाहेर.
हं, हं. हं, हं.
तर मग मी पुस्तकं वाचायला चालू केली. आणि ह्या ज्या महिलांचे फोन यायचे मग त्या मला आठवायच्या, त्यांचा संघर्ष वगैरे.
हो.
आणि मग मी यशकथा लिहिल्या. आणि एक आमच्या अभियानाच्या माध्यमातून राज्यस्तरीय यशकथा स्पर्धा होत्या, त्यातमध्ये कर्मचारी गटामध्ये मी राज्यात पहिली आले.
हं. बरं.
आणि त्यावेळेस पण मला वॉकरच होतं. ज्यावेळेस आम्ही अवॉर्ड घ्यायला मुंबईला यशवंतराव चव्हाण सभागृहात मंत्र्यांच्या हस्ते मला पुरस्कार मिळाला, ट्रॉफी, पैसे वगैरे.
समजलं. हं. हं, हं.
तर त्याला पण महिला कारणीभूत आहेत की महिलांनी थोडं मोटिवेट केलं, त्यांचं प्रेम सगळं.
हं.
नंतर मी डेली रुटीनमध्ये वाचन करायचे आणि राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा होत्या महिनाभर.
बरं.
रोज त्यांनी संध्याकाळी विषय द्यायचे आणि आपण सकाळी बोलायचं.
हो.
मला काही कामच नव्हतं, मग मी वाचायचे आणि त्याच्यावर भाषण करायचे ऑन The spot video करून.
बरोबर. बरं. हं, हं.
मग व्हिडिओ त्यांना सेंड करायचा.
हं.
त्यात पण मी राज्यात तिसरी आले. आणि त्याच वेळेत मला कळालं की मला चांगल्या चांगल्या कविता येऊ येतात.
बरं.
आणि मग मी खूप साऱ्या कविता लिहिल्या, महिलांच्या यशकथा लिहिल्या. ते पुस्तक ॲक्च्युली मला प्रकाशित करायचे, पण ते मधल्या काळात काही प्रॉब्लेम अशामुळं ते डिस्टर्ब झालं.
बरं.
तर ते पुस्तक पण लवकर प्रकाशित करेल मी. म्हणजे मला महिलांना एवढंच म्हणायचं की पायाने दिव्यांग जरी मी, मनोबलाने भक्कम मी, महिला सक्षमीकरणाचा वसा घेतलेली उमेदची रणरागिणी मी.
बरं.
म्हणजे मी असं जसं तुम्हाला प्रेरित करते सारखं, तुम्ही हे करा, तुम्ही ते ते करा, तर ज्यावेळेस माझ्यावर तशी वेळ आली तर मी पण तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छामुळं आणि प्रेमामुळं त्यातून तावून सुलाखून निघाले.
ठीक आहे, धन्यवाद.
आणि मी बार्शी तालुक्यातील सर्व माता भगिनींना, उमेदच्या महिलांना, माझ्या मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. तुम्ही अशीच प्रगती करा आणि स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करून स्वतःचे अस्तित्व समाजाला दाखवून द्या ही अपेक्षा.
धन्यवाद.